नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील अगदी फेमस ठिकाण म्हणजे Devgad बीच. आज आपण आपल्या व्हिडिओची येथूनच सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आपले बजेट जर 40 लाखापर्यंत असेल आणि आपण बीच जवळ घर खरेदी करण्यास इच्छुक असाल तर आज मी आपल्याला या सुंदर बीचपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर एक सुंदर असा बंगला दाखविणार आहे. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण बीचपासून फक्त 5 मिनिटातच बंगल्यापाशी पोहोचलो आहोत आणि हा आहे एकदम हवेशीर असा 600 स्क्वेअर फीटचा बंगला जो जामसंडे वळकुवाडी रोड लगत आहे. मित्रांनो, येथून Devgad जामसंडे बाजारपेठ फक्त 1 ते 2 मिनिटांच्या अंतरावर आहे. तर मंडळी, या इथे पहिले आपण बंगला आतल्या बाजूने पाहून घेऊया. हा इथे छोटासा वरांडा आहे. ही आहे मेन डोअर एंट्री. आपण पाहू शकता प्रशस्त असा हॉल आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे ही प्रॉपर्टी Devgad निपाणी हायवेपासून फक्त हाकेच्या अंतरावर आहे. हा किचन रूम आहे. हा इकडे बेडरूम आहे. हे इथे टॉयलेट बाथरूम आहे आणि हा मागचा दरवाजा आहे जिथून तुम्ही बाहेरच्या बाजूला पडवीमध्ये जाऊ शकता. मित्रांनो, हा आपण पहिला रूम पाहिला. आता आपण हा दुसरा रूम पाहून घेऊया. मित्रांनो, आपली फॅमिली जर डबल असेल किंवा हा रूम भाड्याने देण्यासाठी उत्तम आहे, कारण तुम्ही येथे पाहू शकता या रूममध्ये सुद्धा टॉयलेट बाथरूम व किचनची वेगळी सोय केलेली आहे. आता आपण बंगला बाहेरून पाहून घेऊया. मित्रांनो, हे घर 3 गुंठे बिनशेती जमीनमध्ये बांधलेले आहे. घराचे बांधकाम हे RCC असून चारही बाजूने दगडी कुंपणाने कव्हर आहे. घराच्या मागच्या बाजूला 12ही महिने गोड पाणी देणारी विहीर आहे. तसेच या इथे नळाच्या पाण्याची पण सोय केलेली आहे. मित्रांनो, हे घर सर्व सोयींनी सुसज्ज असून अतिशय सुंदर निसर्गरम्य असे येथे वातावरण आहे. जर आपण ही सिंगल ओनर प्रॉपर्टी खरेदी करण्यास इच्छुक असाल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर थेट घर मालकाशी संपर्क साधू शकता. असेच नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.